ओढ्यावरच्या यल्लमा मंदिरातील अंबील यात्रेनिमित्त कोल्हापूर जिल्हा आणि शहर महिला काँग्रेसच्या वतीनं यल्लमा मातेला खण साडीची ओटी अर्पण करण्यात आली. यावेळी या भ्रष्ट राज्य सरकारला सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना करण्यात आली. कोल्हापुरातील ओढ्याच्या यल्लमा मंदिरातील अंबील यात्रा आज मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या अंबील यात्रेचं औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा आणि शहर महिला काँग्रेसच्या वतीनं देवीचं दर्शन घेण्यात आलं. यावेळी यल्लमा मातेला खण साडी अर्पण करून भ्रष्ट राज्य सरकारला सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना या महिलांच्या वतीनं करण्यात आली. आता महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडाशी आलेल्या असताना निवडणूक आयोगाशी संगनमत करून होणाऱ्या वोट चोरीच्या प्रयत्नांपासून देशाच्या लोकशाहीला वाचवावं अशी विनवणी यावेळी करण्यात आली. सत्ताधाऱ्यांचे डोळे उघडून सामान्य जनतेच्या व्यथा समजून घेण्याची शक्ती द्यावी असं साकडंही यल्लमा देवीकडे घालण्यात आलं.
आज आम्ही कोल्हापूर जिल्हा शहर महिला काँग्रेसच्या वतीने यल्लमा देवीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. तिची ओटी भरून तिच्याकडे असं मागणं मागतोय की ह्या राज्य सरकारला सुबुद्धी दे, निवडणूक आयोगाबरोबर संगनमत करून जी वोट चोरी सुरू आहे ती त्यांनी करू नये. महानगरपालिकेच्या इलेक्शन्स आता तोंडावर आहेत, त्या अगदी पारदर्शकपणे पार पाडाव्यात अशीच आमची मागणी आहे.
यावेळी वेदवती मोहिते, नंदिनी वैद्य, पूजा आरडे, पद्मजा भुरके, नूतन वैद्य, सना अत्तार, संध्या गुणाजी, कविता मोरे, शीतल शिंदे, स्वाती पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.